शिंदे गटाचे पॉझिटिव्ह जप्त, एकवीस पैकी एकवीस जागा ठाकरेंचा विजय आणि विधानामुळे शिवसैनिकांचा उत्सव आणि जल्लोष, विशेषतः मुंबईत त्यांच्या कार्यालयात किंवा रस्त्यावर अशा सकारात्मक प्रदर्शन व्हायरल झाले. आणि प्रत्यक्षात भाजपने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या एकवीस जागेवर डिपॉझिट भरले आणि एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने एकवीस जागेवर दावा सेट क्लेम केला होता, पण बीजेपीने त्यावर खरंच डिपॉझिट भरले असे कोणतेही सरकारी किंवा अधिकृत वृत्तपत्रांनी नमूद केले नाही. त्यामुळे हा दावा क्रॉस चेक करण्यात करण्यासारखा आहे. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा म्हणजेच की उद्धव ठाकरे नेतृत्वाखाली पक्ष महाविकास आघाडीकडून एकूण नऊ जागा जिंकल्या. त्यामध्ये मुंबईचे अनेक मतदारसंघ समाविष्ट होते. निवडणुका निवडणुकापूर्वी सीट शेअरिंग वाटबा वाटाघाटीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने राज्यातील एकवीस जागेवर अर्जदार पाठवण्याचा दावा केला होता. एकवीस पैकी एकवीस जागावर भाजपाचे डिपॉझिट या वाक्यविनयाचा अर्थ हा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या धोरणाला उद्देशून विधान केलेले असून शकत शकतं म्हणजेच की त्यांनी मागितलेल्या एकवीस जागांपैकी सर्व जागा डिपॉझिट भाजपने भरले असेल असा प्रकार दाखवला प्रकाराचे विधान आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल मुंबईचे राजकारणाबद्दल काय वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सीटा जास्त येतील की शिंदे सरकारच्या जास्त सीटा येतील? तर आपलं मत नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. मुंबईत ठाकरे ठाकरेंचा जलवा कायम, बड्या नेत्यांना शिवसेनेत प्रवेश. आता मुंबईची निवडणूक खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकणार आहेत असं संबोधतं, परंतु आता काय वाटतं आणि काय नाही हे आपल्याला शिंदेचा गेम डोक्यात होतोय. ठाकरेंचा तीन हालचाली ठरा ठरतील, शिंदे डुबतील कधी असंही आपल्या जनतेला वाटणार आहे आणि शिंदेंनाही वाटणार आहे. तर मित्रांनो, आपलं मत नक्की नोंदवा, लाईक कमेंट शेअर नक्की करा.